वीसपैकी कमी पटसंख्या असलेल्या बासष्ट हजार शाळा बंद करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. यात गोंडपिपरी तालुक्यातील सहा जिल्हा परिषद शाळांचा समावेश आहे. वीस पैकी कमी पटसंख्या असलेल्या शाळांचे एकत्रीकरण करून समूह शाळा करण्याच्या शासनाचे विचाराधीन आहे. यात तालुक्यातील विठ्ठलवाडा या शाळेचा समावेश आहे. विठ्ठलवाडा केंद्रात येनबोथला, कोरंबी, चेक विठ्ठलवाडा, तरसा, बुज, नांदगाव, नावे नवेगाव या जिल्हा परिषद शाळांचा समावेश असून समूह शाळांचा निर्णय रद्द करण्यात यावा याकरिता सहा जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांनी पंचायत समितीच्या आवारात भर उन्हात शाळा वाचविण्यासाठी धरणे आंदोलन केले. चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी तालुका अंतर्गत वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या सहा शाळा बंद करण्याचा शासनाने निर्णय घेतला, तर दुसरीकडे विठ्ठलवाडा येथे समूह शाळा सुरू करण्यात येत असून तालुक्यातील सहा गावचे पालक शेतकरी, शेतमजूर व कामगार असून या गावातील शाळा बंद झाल्यास इयत्ता पहिली ते चौथीमध्ये शिक्षण घेत असलेली वर्ष सहा ते दहा या वयोगटातील मुले विठ्ठलवाडा येथे ये जा करू शकत नाही किंवा शेतीवाडीचे कामे सोडून मुलांना दररोज चार ते पाच किमी अंतर पार करून उन्हाळा, हिवाळा व पावसाळा या ऋतूने ने आण करू शकत नाही. पर्यायाने आमची मुले शिक्षणापासून वंचित राहतील. अशा विषयाचे निवेदन गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर सावसाकडे यांना पालकांसह विद्यार्थ्यांनी निवेदन दिले. शिक्षणाबाबतचे जनहित विरुद्ध धोरण तात्काळ रद्द करावे यासाठी पंचायत समिती गोंडपिपरी आवारात पालक व विद्यार्थ्यांनी धरणे आंदोलन केले. यावर प्रशासनाने काही दखल न घेतल्यास सर्व पालक व विद्यार्थ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलने करणार असल्याचे चिमुकल्यांसह पालकांनी सांगितले.
शिक्षणाच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, शिक्षणाच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, शिक्षणाच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे.